रतिबानूच्या मेंढराला.
आसंगी जुरीचा राजा गेला पालच्या वाड्याला. एक शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बाजूला. मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला, रथ मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला, रथ मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला.
मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला, मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला, मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला.
ओ शिवावतारी
मार्तंड मल्हारी,
शिवावतारी
मार्तंड मल्हारी,
मनात ठेवून बाजूला. टाच मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला, मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला.
हे मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
हे मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्या.
यांना बरं का, आपले मोडवे पाटील युट्यूब चॅनल चालवणारे, ते स्वतः डान्स करणारे आणि 100 देऊन एक गाण्यासाठी. म्हणून सर्वांनी त्यांच्याकरता टाळ्या वाजवावं. हा आवड आहे त्याला, सवड आहे. तुम्ही पैसे नका देऊ, या तालुक्यात पैसे नसू द्या, पण ह्या माणसाला, या व्यक्तीला आवड आहे म्हणून ऐका.
अग तुझ्या जवानीनं ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या काळजावर घातला या घाव. अगं पोरी, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरीला, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरीला, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरीला, ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
जवानीनं ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, तुझ्या जवानीनं ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या काळजावर घातला या घा. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
थोडा लाव ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
ए पाहतात तुझ्यावरती प्रेम झालं ग, काळजात मार्केट तुझ्या केलं ग.
मार्केट जाम केलं ग, मार्केट जाम केलं ग.
मी झालो पागल तुझं येड लागल, मी झालो पागल तुझं येड लागल, माझ्या दिलावर तुझं नजर. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
ए नको कुठल्या प्रेमाची अपेक्षा करू, माझ्या दिलाचं तुरान पाखरू.
माझ्या दिलाचं तुरान पाखरू, माझ्या दिलाचं तुरान पाखरू.
नको कुठल्या प्रेमाची अपेक्षा करू, माझ्या दिलाचं तुरान पाखरू.
माझ्या दिलाचं तुरान पाखरू, माझ्या दिलाचं तुरान पाखरू.
मी झालो पागल तुझं येड लागल, मी झालो पागल तुझं येड लागल, माझ्या दिलावर तुझं जरा. या ड्रायव्हरला, या ड्रायव्हरला, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
ए उरात होतय धडधड आली गालावर आली, अंगात भरले वारं दिसली बागा झाली. आता अखेर झालो या मग बधीर झालो या, तुझ्यासाठी मधून मधून जागा आलो या. उठतंय मुंगाट पाय कशी गाड्या रागात आलो या. आले डिंगी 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 डिंगा डिंगी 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 डिंगा डिंगी डिंगी, आले डिंगी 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 डिंगा डिंगी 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 डिंगा डिंगी डिंगी.
आता होता वेळ झालो गुडघा माशीत बांधलं, तुझ्या नावाचं मी निशाण काशीन गोंधलं.
नावाचं मी निशाण काशीन गोंधलं, तुझ्या नावाचं मी निशाण काशीन गोंधलं.
आता होता वेळ झालो गुडघा माशीत बांधलं, तुझ्या नावाचं मी निशाण काशीन गोंधलं.
नावाचं मी निशाण काशीन गोंधलं, तुझ्या नावाचं मी निशाण काशीन गोंधलं.
आता तरुण झाले या, बगीर झाले या, तरुण राणी बारी परफ्यूम मारून आलो या. समज परत मिले जोरात रंगात आलो या. झाले जिंगी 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 झाले जिंगी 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 जिंगी. समजा गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई.
होणार तू राणी माझ्या लेकराची आई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई.
आता अर्ध झालं या, आधीर झालं या, मग बधीर झालं या, करून राणी बारी परफ्यूम मारून आलो या. टिंचक जोरात देखणार वरत रंगात आलो या. झाले जिंगी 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 झाले जिंगी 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 झाले जिंगी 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 झाले जिंगी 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 जिंगी.
धन्यवाद. मोरे पाटलासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. हा नाही नाही, खरोखर खरी गोष्ट आहे. मनोरंजन थोडक्यामध्ये. म्हणून संपत शेठ नरे पाटील कार्यमालक यांनी सुद्धा 100 रुपये दिलेले आहे. तसेच मालकीनबाई ना, काय नाव आहे आजी, हा रखमाबाई नरे यांनी सुद्धा 100 रुपये दिलेले आहेत. त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन, स्वागत. आणि 50 कोणी दिले? पाचरणे बाई यांनी सुद्धा 101 रुपये दिलेला आहे. धन्यवाद. म्हणून पारुबाई वाघमारे यांनी सुद्धा 21 रुपये दिलेले आहेत. प्रेक्षक मंडळींचं म्हणणं आहे तुमची पार्टी चांगली आहे, फक्त देवाची गाणी, हरकत नाही, देवाची गाणी होऊ द्या. अजून डान्सर मंडळी भरपूर आहेत, एक गीत होईल. आणि वारकरी मंडळी सुद्धा भरपूर आहे बरं का, खोपोलीला गेले वाणी आहे का नाही. म्हणून सर्व बक्षीस दात्यांचं पार्टीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, स्वागत, धन्यवाद.